नुकताच सोशल मीडियावरती व्हायरल झालेला Sakshi malik हिचा फोटो तुम्ही पाहिलाच असेल. डोळ्यात अश्रू घेत तिनं तिचे कुस्तीचे बूट हे टेबलवरती ठेवले. भर पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांसोबतच देशातील सर्वच जण आश्चर्यचकित झाले. पण आता याबाबत असेल किंवा ब्रिजभूषणच्या जवळचा व्यक्ती कुस्ती महासंघाचा अध्यक्ष म्हणून निवडून आल्याने अजून खळबळ उडाली. पण आता या सर्व गोष्टीत आता मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून नव्या राष्ट्रीय कुस्ती महासंघाची मान्यता रद्द करण्यात आली आहे. याबरोबरच कुस्ती महासंघाचे नवे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले संजय सिंग यांचेही निलंबन करण्यात आले आहे. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने हा मोठा निर्णय घेतला आहे. भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुका काही दिवसांपूर्वीच पार पडल्या होत्या. यामध्ये भाजप खासदार brijbhushan सिंग याचे निकटवर्तीय मानले जाणारे संजय सिंह याची निवड झाली होती. मात्र संजय सिंहांची कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर कुस्तीपटू Sakshi मलिकनी कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली होती. तसेच कुस्तीगीर आणि ऑलिम्पिक पदक विजेता bajrang punia याने आपले पद्म पुरस्कार परत केले. यामुळे मोदी सरकारवर जोरदार टीका सुरू झाली. यानंतर अखेर मोदी सरकारला जाग आली आणि मोठा निर्णय घेत थेट नव्या कुस्ती महासंघाची मान्यताच रद्द केली. तसेच संजय सिंह यांनी घेतलेल्या सर्व निर्णयांना स्थगितीही देण्याचा निर्णय घेतला आहे. याबरोबरच पुढील आदेश येईपर्यंत सर्व कामावर बंदी घालण्यात आली असून कुस्ती संघटनेची ही निवडणूक वैध नसल्याचं कारण सरकारकडून देण्यात आलं आहे. दरम्यान ही कारवाई करण्यात आल्यामुळे भाजप खासदार brijbhushan सिंग आणि संजय सिंग यांना मोठा धक्का बसला आहे. एकूणच Sakshi मलिकचा व्हायरल झालेला फोटो असेल की किंवा तिच्या डोळ्यातून आलेले अश्रू असतील, यामुळं मोदी सरकारवरती सोशल मीडियावरतूनही कुठेतरी दबाव निर्माण झाल्याचं दिसून येते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? केंद्र सरकारचा निर्णय तुम्हाला पटतो का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.